नमस्कार मंडळी, अंकुरित ज्वारीची वन डिश मील जी खाऊन फक्त जीभच नाही तर मन आणि शरीर दोन्ही तृप्त होईल बघा. यासाठी घेतली अर्धी वाटी अंकुरित ज्वारी, अर्धी वाटी भिजवलेले चणे आणि मूठभर शेंगदाणे. कुकर तापवलं, त्यात दोन चमचे तेल घातलं. तेल तापल्यानंतर त्यात जिरे आणि मोहरी घातली. जिरे मोहरी छान तडतडली की त्यात बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांदा घातला आणि शेंगदाणे घातले. कढीपत्तासुद्धा यात आपल्याला घालायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. बारीक कापलेला बटाटा आणि गाजर घातले. जाडसर किसलेला कोबीसुद्धा घातला आणि कैरीचे तुकडे घातले. कैरीचे तुकडे नसतील तर लिंबू घालू शकता किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. हळद घातली, थोडासा घातला गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. अंकुरित ज्वारी, भिजवलेले हरभरे घातले आणि यात शिजण्यापुरतं पाणी आपल्याला घालायचं आहे. ज्वारी आणि हरभरे छान शिजतील इतपत आपल्याला पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. प्रेशर गेल्यानंतर उघडून बघूया. थोडंसं पाणी शिल्लक असेल तर आपण हे गॅसवर ठेवून परत थोडंसं कोरडं करून घ्यायचं. यावर घालूया भरपूर कोथिंबीर. ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरंसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि आपली भन्नाट चवीची वन डिश मील तयार आहे. सोबत घेतलं छान लागलेलं दही, कांदा, काकडी आणि आवळ्याचं लोणचं. रात्रीच्या जेवणासाठी हा मेनू अगदी परफेक्ट आहे, चविष्ट आणि हेल्दीसुद्धा. एकदा करूनच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.